गणपती झाले, गौराई झाली, म्हणलं आता खूप दिवस झाले चिकन वगैरे काही खाल्लं नाही. ते भावाने संध्याकाळी 10 वाजता चिकन आणलं होतं. सगळा स्वयंपाक झाला होता वहिनीचा, तरी पण आम्ही मग चिकन बनवायला घेतलं आणि सिम्पल बनवायला घेतलं, डायरेक्ट फोडणी दिली, कारण आम्हाला आता इन्स्टंट बनवायचं होतं, कारण रात्रीचे 10 वाजले होते, खायचं कधी आणि झोपायचं कधी. त्यामुळं मग इथं मस्तपैकी कढईत तेल ओतलं, त्यात खडे मसाले टाकले, कांदा टाकला कापलेला आणि त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट, थोडीशी कोथिंबीर हे सगळं टाकून घेतलं. त्याच्यानंतर त्याला थोडंसं वाफायला सोडून दिलं. ते थोडे वाफून झाले की त्याच्यानंतर टमॅटो टाकले त्याच्यामध्ये बारीक कापून आणि डायरेक्ट आम्हाला भाजी करायची होती आणि जास्त रस्साची भाजी करायची नव्हती, थोडीशी घट्टसरच भाजी करायची होती. त्यामुळे मी अशा प्रकारे करते, नाहीतर अगोदर पिवळं वगैरे आम्ही सूपसारखं शिजवून घेत असते आणि नंतर न मसाल्याची फोडणी देत असते, पण इथे आम्ही इन्स्टंट करून घेतो आहे. कांदा ते जरासं लालसर होते तोपर्यंत इकडे मसाले काढून घेतले. इथे लकीचा एक मसाला, कारण चिकनच्या दुकानातच तो मसाला मिळतो. थोडासा काळा काळा मसाला घरचा आणि बाहेरून एक पुडी आणली होती, तो एक मसाला, लाल तिखट, हळद आणि कांदा मसाला हे सर्व घेतलं. इकडे आपलं कांदा, टोमॅटो हे सगळं मस्तपैकी बारीक झालं होतं. नंतर त्याच्यामध्ये मसाला टाकला. मसाला टाकल्यानंतर परत थोडंसं पाणी टाकून, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही, त्याच्यात असं थोडंसं पाणी टाकलं आणि वाफवायला सोडून दिलं. बघू शकता मसाला टाकल्यानंतर किती छान कलर आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली. पाणी टाकलं की कसं मसाले चिटकत नाही, करपत नाही, त्यामुळं नंतर हे थोडंसं वाफायला सोडून दिलं आणि वाफून झाल्याच्यानंतर कलर बघा किती छान झालेला आहे. वास तर खूप छान येत होता आणि अजून तर चिकन वगैरे टाकायचं होतं. नंतर हे थोडंसं खोबरं आणि डाळवाचा कूट केलं होतं, ते कूट थोडंसं टाकलं आणि नंतर परत थोडंसं पाणी टाकलं, जेणेकरून मसाला आपला कढईला चिटकणार नाही किंवा करपणार नाही. नंतर परत हे थोडंसं वाफवायला सोडून दिलं. खूप झटपट आम्ही रेसिपी केली, कारण आम्हाला उशीर झाला होता. नंतर म्हटलं मुलांसाठी थोडं सूप करावं. इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकून, थोडी हळद टाकून, चिकनचे थोडेसे पीस टाकून थोडंसं वरती पाणी ठेवलं गरम, जेणेकरून सूपमध्ये टाकायला. पण इकडे कमी पडलं, मीठ टाकून घेतलं याच्यात. ह्याच्यातच पाणी, तिकडे जे पाणी ठेवलं होतं ते इकडे थोडंसं पाणी ओतून घेतलं, कारण थोडं अजून पाणी लागणार होतं, कारण खाली चिटकत होता मसाला. नंतर ना मग चिकन टाकून दिलं याच्यामध्ये आणि चिकन टाकल्यानंतर जे साईडला गरम पाणी ठेवलं होतं त्यातलं थोडंसं गरम पाणी टाकलं आणि नंतर ना बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. आणि आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं होतं, कारण आम्हाला थोडंसं सुकी करायची. इकडे सूपमध्ये पण थोडं गरम पाणी सोडून दिलं आणि इकडे झाकलं होतं, कारण अजून पाणी भरपूर लागणार होतं, त्यामुळं प्लेटवर असं पाणी ठेवलं. तुम्ही बघू शकता किती छान चिकन शिजतं आहे. आणि नंतर अशा प्रकारे आम्ही चिकन शिजवलं आणि संध्याकाळी खाऊन घेतलं. सगळ्यांना खूप आवडलं.